तर बदलापूरमधील आंदोलनात विविध प्रकारचे बॅनर सुद्धा झळकलेत. बदलापूरच्या आंदोलनात सहभागी महिलांनी हाती धरलेले बॅनर सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे. लाडकी बहीण योजनेपेक्षा सुरक्षित बहीण योजना आणा, किती दिवस मेणबत्ती जाळणार, एकदा बलात्काराला जाळून बघा, कधी मेणबत्ती जाळण्याची गरजच पडणार नाही, अशा आशयाचे बॅनर या आंदोलनामध्ये महिलांनी हातात घेतले असल्याचं बघायला मिळत आहे. अतिशय संतापजनक घटना बदलापूरमध्ये घडली आणि त्यानंतर आता महिलांचा उद्रेक आणि हे बॅनर बघायला मिळाले. तर आम्हाला लाडकी बहीण योजना नको, आम्हाला सुरक्षित बहीण योजना पाहिजे अशी मागणी या सर्व महिलांची असल्याचं आपण बघतोय. किती दिवस मेणबत्ती जाळणार असा संतप्त सवाल सुद्धा यावेळेस उपस्थित करण्यात आलेला आहे, कारण अतिशय संतापजनक घटना बदलापूरमध्ये घडलेली आहे आणि शाळेत अगदी चिमुकल्या सुद्धा सुरक्षित नसल्याचं या घटनेवरून स्पष्ट झालेलं आहे. तर आपण बघतोय या ठिकाणी आपण पाहतोय की महिलांच्या हातात कसे बोर्ड्स आहेत, हे बॅनर्स घेऊन महिला आता रस्त्यावर उतरल्या असल्याचं बघू शकतोय आपण. लाडकी बहीण योजना सरकारनं आणलेली आहे, मात्र आम्हाला लाडकी बहीण योजना नको, तर आम्हाला सुरक्षित बहीण योजना पाहिजे अशी मागणी या सर्व महिलांची आहे. किती दिवस आम्ही फक्त मेणबत्ती जाळायची, कधीतरी बलात्काराला जाळून बघा अशी मागणी सुद्धा यावेळेस या महिलांनी या बॅनर्सच्या माध्यमातून, या बोर्ड्सच्या माध्यमातून केलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.